तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात, कारण आता तुमच्यासोबत आहे महेंद्र अकॅडमी. आमच्याकडे राज्यसेवा, P S I, S T I, A S O, police भरती, आर्मी भरती, जिल्हा परिषद, तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर त्र्याहत्तर पन्नास एकवीस नव्वद त्र्याण्णव किंवा नव्वद बावीस अडुसष्ट एकोणसत्तर चव्वेचाळीस.
भावी शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे. शिक्षकांच्या तीस हजार पदांवर भरतीची घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील बहुप्रतीक्षित शिक्षक भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध होण्यास सुरुवात झाली आहे. काही जिल्हा परिषदांनी पवित्र संकेतस्थळांवर पदभरतीची जाहिरात दिली आहे. या जाहिरातीनुसार आतापर्यंत बारा हजार पदांची जाहिरात देण्यात आली आहे. त्यामुळे बंपर पोलीस भरतीनंतर आता राज्यात बंपर शिक्षक भरती होणार आहे. शिक्षक भरतीचे खरे चित्र पंधरा जानेवारीपर्यंत स्पष्ट होणार असल्याची माहिती शिक्षण विभागातील सूत्रांनी दिली आहे. राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षकांचा तीस हजार पदांवर भरतीची घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील खाजगी अनुदानित संस्थांमधील शिक्षकांची सुमारे वीस हजार पदे रिक्त आहेत. रिक्त पदांसाठी करण्यात आलेल्या रोस्टरबाबत काही आक्षेप आहेत. त्यामुळे दहा टक्के जागा न भरण्याचा निर्णय घेण्यात आलाय. रिक्त पदांपैकी सत्तर टक्के पदांची जाहिरात काढली जाणार आहे. या जागाही तीस हजारांच्या जवळपास आहेत. त्यामुळे दीर्घ कालावधीनंतर राज्यात मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती सुरू करण्यात आली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.